शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांवर पथकाची धाड काही कागदपत्रे स्टॅम्प पेपरवर वर जप्त मालपूर गावातील अर्जदार जगदीश वसंत भाऊसर यांनी अर्ज केला असता त्या अनुषंगाने दिनांक बारा डिसेंबर रोजी मालपूर येथील भवानी नगरातील उत्तम माळी व सौ जिजाऊ माळी यांच्या घरी अवैध सावकारी व्यवहार करतात म्हणून तक्रार दाखल केली असल्याने मी दुधप्पा शिरगावे सहाय्यक निबंधक शिंदेकडे यांनी धाड टाकली असता काही पावत्या कागदपत्रे स्टॅम्प पेपरवर सापडले असून पुढील कार्यवाहीसाठी पुढे पाठवणार आहे तरी पाच ते दहा तास चौकशी करण्यात आली तपासणी करण्यात आली त्यावेळी शिंदेकडा सहाय्यक निबंधक दुधप्पा शिरगावे उपजिल्हा प्रबंधक मनोज चौधरी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक डिसेंबर रोजी ठीक वाजता टाकली आहे त्यावेळी दोंडाईचा पोलीस अधीक्षक अविनाश दहिफळे पोलीस अधिकारी देवीदास चौरे पोलीस कॉन्स्टेबल अक्षय शिंदे महिला पोलीस पूजा अहिरे महिला पोलीस वैशाली सोनवणे यांचे सहकार्य लाभले तसेच शिंदखेडा ला तालुक्यातील पथक शशिकांत सावे सहकारी अधिकारी मनोज माळी या पथकांनी पंचनामा सुरू केला असता तब्बल पाच ते सात तास सखोल चौकशी केली पुढील कार्यवाही काय होते याकडे मालपूरकरांचं लक्ष लागून आहे एमटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी प्रभाकर धनगर मालपूर आज मालपूर मध्ये श्री भाऊसार यांनी अर्जाने अर्ज केला आज अवध सावकारी खाली आणि त्यांनी उत्तम माळे आणि जिजाऊ माळे यांच्याविरोधात अवध सावकारी करत असल्याची तक्रार या कार्यास दाखल केली त्यानुसार सुद्धा तक्रार आम्ही मान्य जिल्हा उपनिंद्र दे यांना देण्यात आली देण्यानंतर माननीय मनोज चौधरी जिल्हा उपनेमदा धुळे आणि मान्य पोलीस अधीक्षक मान्य श्रीकांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आपली जी टीम आहे पथक आहे हे प्राधोगिक करण्यात आले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाड अवध सावकारीकडे धाड टाकण्यात आली सदर पथकात मी स्वतः दुदापा शिरगावे सहाय्यक निबंधक तथा सावकारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिंदेखेडा आणि पोलीस खात्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री अविनाश दया धेपळे यांच्या नेतृत्वात आजचा हा आजची हा अवसहकारीतील धाडाची जो संकल्प होती आज धाड ही टाकण्यात आली या सदर धाडीमध्ये सदर पथकामध्ये आमचे सहकार विभागाचे सहकार अधिकारी शशिकांत साळवे सहकार अधिकारी दोन मनोहर माळी आणि पोलीस कॉन्स्टेबल चौरेजी पोलीस कॉन्स्टेबल महिला पूजा पोलीस कॉन्स्टेबल अहिरे मॅडम सोनवणे मॅडम आणि पोलीस कॉन्स्टेबल शिंदे हे या कामी हजर होती या सर्वांनी मिळून आज सावकारी केली धाड यशस्वी केली आणि सदर धाडीमध्ये श्री उत्तम माळे आणि जिजाऊ माळे यांच्या घरी काही सौद्या पा सौदा केलेल्या पावत्या कच्च्या पावत्या काही करारपत्रे खरेदी खत कच्च्या ड्या काही आक्षेप नोंदी हे आढळून आलेल्या आहेत तर सदर या जे आक्षेपारी कागद आहेत हे आपण जप्त केलेले आहेत जप्त केल्यानंतर याचा पंचनामा आता सध्या आपल्यासमोर चालूच आहे आपण बघितलं असेलच सदर पंचनामा झाल्यानंतर या कार्यालयात त्यांची बाजू समजून घेण्यासाठी सुनावणी घेण्यात येईल गैर गैरकर्जदार आणि गैरद कर अर्जदार आणि गैरअर्जदार यांची सुनावणी घेण्यात येईल आणि सुनावणीनंतर जो काही मुद्दा सिद्ध होईल पुरावा सिद्ध होईल त्या अनुषंगानं तो कलम सोळा कलचा जो अहवाल आहे तो मान्य जिल्हा उपनिमा मान्य मनोज चौधरी साहेब यांच्याकडं पाठवण्यात येते आणि त्या अनुषंगानं माझं आपल्याला आपल्या टी व्ही नाईन चॅनल आपलं स्वराज चॅनल आहे यामध्ये मला मी या माध्यमातून एक जनतेला शिंदेगड्या तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की जे आपल्या तालुक्यात जे अवैध सावकारी जर चालू असेल एखादा मा माणूस एखादा सावकार अवैधरित्या लोकांना पिचत असेल व्याजाचं व्याजाचं डोंगराखाली मारत असेल तर त्या सर्वांनी आमच्या सहाय्यक निबंधक सहकारी स्वतः सिंध केडा किंवा सहकारी निबंधक सहकारी सुद्धा सिंध आमच्याकडं आपण संपर्क साधावा आपण त्याला वेळीच पोलिस लांच्या पोलिसांच्या सहकार्यानं आपण त्याचा वेळीच बंदोबस्त करू किंवा त्यातून आपण मार काढू असं मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद